राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी गावातील पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून बदली होऊन गेलेल्या शिक्षकांचा निरोप समारंभ सोहळा व नव्यानं बदलून आलेल्या शिक्षकांचा स्वागत सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यापूर्वीच्या सर्व शिक्षकांचं काम चांगलं होतं, तसेच काम नवीन शिक्षकांकडून अपेक्षित आहे, असं मत यावेळी सरपंच प्राध्यापिका सौ सुवर्णा सुरेशराव बाणकर यांनी व्यक्त केलंय. शाळा गावचा उद्याचा भविष्य आहे. सरपंच या नात्यानं सर्व सहकारी सदस्य व ग्रामस्थ शाळेच्या विकासासाठी तुमच्या पाठीशी आहोत, असं सरपंच बाणकर म्हणाल्यात. लहान मुलांच्या रूपात मातीचा गोळा तुमच्या हातात आहे, त्याला चांगला आकार द्या, असं मत उपसरपंच महेंद्र तांबे यांनी व्यक्त केलं. यावेळी माजी उपसरपंच भानुअप्पा मोकाटे, प्रसाद बाणकर, गणेश हापसे यांनी मनोगत व्यक्त केली आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक एस एल नरवडे यांनी केलं. दोन दिवसांपूर्वी Jajge sir, Sase sir, Sonawane sir, Gholap sir, Gawali madam, Salve madam, Gaikwad madam, Thube madam, Bhingare madam, Deshmukh madam या बदली झालेल्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सयाजी कर्डिले, उपाध्यक्ष राहुल मोकाटे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. राजू भोर, संतोष धामणे, निवृत्ती धुमाळ, बाळकृष्ण देवरे, दीपक क्षीरसागर, सयाजी साठे, स्मिता दुधाट, वैशाली मगर, विजय कांडेकर, रणदिवे मॅडम, मल्हारी शिरसाट, मनीषा आहेर, बारवेकर सर आदींचा सन्मान करण्यात आला. मच्छिंद्रनाथ आडाळे यांनी सर्वांचे आभार मानलेत.